नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा रामनाथ परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात विहिरी, काहींकडे बोरवेल, त्याला मुबलक पाणी, शेतात दुबार पीक घेऊन उत्पन्न वाढवण्याची, त्यासाठी परिश्रम घेण्याची शेतकऱ्यांची तयारी आहे. मात्र वीज जोडणीसाठी त्यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. सौर ऊर्जेची सक्ती होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
काही शेतकऱ्यांकडे शेतामध्ये विहिरी आहे, त्यामध्ये मुबलक पाणी आहे, परंतु नवीन वीज जोडणी गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांना देणं बंद करण्यात आलं आहे. पाणी असूनही ओलिताची पिके घेता येत नाही. गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांनी वीज कनेक्शनकरिता महावितरणाकडे अर्ज केला, परंतु या अर्जावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. वाढोणा येथील शेतकरी प्रफुल्ल वडबाले यांनी 2016 मध्ये महावितरणाकडे वीज पुरवठ्यासाठी 6200 रुपयांचा भरणा केला होता. त्यांनी अनेक चकरा महावितरण कार्यालयात मारल्या, परंतु याचा काही उपयोग झाला नाही. बागायती शेती करण्यापासून महावितरणानं वंचित ठेवल्याचा आक्षेप करण्यात येत आहे.